या ठिकाणी सलामीच्या चढाईमध्ये आपण पाहतोय मैदानात येतोय पहिल्याच चढाईमध्ये कौस्तुभ जाधव आणि पहिल्याच चढाईमध्ये टॅकलचा प्रयत्न केला गेला आणि पहिल्याच चढाईमध्ये गुण हासिल केलाय आणि आपल्या संघाचं खातं खोललंय.
या ठिकाणी मी राजू शेठ शिंदे आपणास विनंती करतो की आपण व्यासपीठावरती यायचं आहे. राजू शेठ शिंदे.
प्रत्युत्तरादरम्यान या ठिकाणी आपण पाहतोय एक जबरदस्त बहारदार चढाईपटू आहे गौरव यद्रे, जर्सी क्रमांक अकरा, ज्याने आपल्या चौफेर चढाईने कित्येक मैदान गाजवले असं गौरव यद्रे आपल्या गौरवशाली चढाईमध्ये बघायला मिळतोय. पहिलंच आक्रमण असेल फ्रेंड सर्कल हिंदवी संघाकडून आणि एम टी रेडने आपल्या प्रांगणात सरकतोय. तदनंतर त्याला दाद देण्यासाठी सज्ज असेल जर्सी क्रमांक चार छोट्या जाधव. बघायचा या आधीच्या सामन्यामध्ये उत्तम अशी कामगिरी केली होती, प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं होतं. या सामन्यामध्ये बघायचं आहे दोन्ही संघांसाठीचा महत्वाचा सामना आहे. Mega final, the big final मध्ये आपण रंगलेला सामना पाहतोय. पहिल्याच सेकंदामध्ये, पहिल्या काही क्षणामध्ये एक जबरदस्त असा एक गुण हासिल केला होता. संघाचं संघाचं खातं खुललं गेलं होतं कौस्तुभ जाधव याच्या माध्यमातून. आकर्षक चढाया बघायला मिळतात आणि त्याला उत्तम अशी साथ देताना छोट्या जाधव रेडमार्कवर बघायला मिळतोय. या
या ठिकाणी आमच्या मंडळाच्या मंडळाच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी राजेंद्रजी शिंदे या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आमच्या मंडळाचे अध्यक्ष शैलेश जाधव आपणास विनंती करतो की आपण त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे.
धन्यवाद सर. सत्कार पुरस्कार प्रेरणा देतात आणि प्रेरणेने राष्ट्र मोठे होत असते. या उक्तीप्रमाणे येथे आलेल्या सर्व यथोचित प्रतिष्ठित व्यक्तींचा यथोचित असा सन्मान होतोय व्यासपीठावरून. धन्यवाद. सामन्याच्या दिशेने वळूया. गौरवशाली चढाईसाठी पुन्हा एकदा सज्ज असेल कौस्तुभ जाधव. खरं तर मेगा फायनल, बिग फायनल मध्ये पाहतोय आपण दोन्ही संघ अतिशय काटेकी टक्कर देताना बघायला मिळणार या मैदानावर, कारण दोन्ही संघांना माहिती आहे या स्पर्धेतील प्रथम क्रमांक क्रमांकाच्या आकर्षक चषकावर नाव कोरायचं आहे आणि त्यामुळे तसा दमदार प्रयत्न नक्कीच होणार. दरम्यान तिसऱ्या चढाईचा इशारा दिला गेलाय. Do or die pro kabaddi च्या माध्यमातून अस्तित्वात आलेली तिसरी चढाई त्याला आपण म्हणतो. सलग दोन निष्फळ चढाया ठरल्यानंतर तिसऱ्या चढाईमध्ये एखादा गुण घ्यावा लागतो आणि भरोसा टाकला जातोय. चेतन गोसावीला जेरबंद केला गेला. या ठिकाणी मात्र मध्यरक्षकाकडून उत्तम अशी कामगिरी आणि संघ साथीदारांची लाभलेली साथ. फिरवलेला खेळ सुरू होतोय. तिसऱ्या चढाईचं आव्हान घेऊन येतोय विहंग जाधव, जर्सी क्रमांक तेरा मैदानात पाचारण केला जातोय. दोन एक दोनची व्यूहरचना आहे. पाच डिफेंडर समोर बघायचं आहे काय कामगिरी करेल. त्या ठिकाणी मात्र डिफेन्स सज्ज आहे. या ठिकाणी मात्र थोडीशी चूक करायला भाग पडतोय डिफेंडरला आणि दादू बेर्डे मैदानाच्या बाहेर जातोय. पुन्हा पुन्हा एकदा गुणांचा आलेख एका गुणाने उंचावलेला आपण पाहतोय. जो काही kosumb संघाचा. नंतर पुन्हा एकदा रेडमार्कवर असेल त्या ठिकाणी मात्र गौरव यद्रे सज्ज होतोय. फुल ऑन फुल हाऊस संघ आहे. ट्रिपल टू सिंगल वनचं क्षेत्ररक्षण सजवलं गेलंय. बघायचं आहे गौरवचा खेळ कशा प्रकारे प्रेक्षकांना बघायला मिळतोय. आपल्या संघाकडून एक चांगली उत्तम अशी कामगिरी करत आपल्या संघाला चांगले योगदान देण्याचा प्रयत्न असेल. या ठिकाणी मात्र ऍडव्हान्स Perfect timing on the combination tackle. एक सांघिक पकडीचा नजारा पेश केला जातोय. गौरवला जेरबंद करण्यामध्ये यश प्राप्त होतोय. जुगाई kosumb संघासाठी पुन्हा एकदा संधी असेल. त्या ठिकाणी मात्र प्रसारण केला जातोय कौस्तुभ जाधव याला. आता मात्र सुपर टॅकलची नामी संधी आहे. केवळ तीन डिफेंडर आहेत, दोन एक्स्ट्रा डिफेन्स सजवला गेलाय. जर या ठिकाणी कौस्तुभला जेरबंद केला गेला तर मात्र दोन गुण मिळू शकतात. फ्रेंड सर्कल हिंदवी संघाकडून या ठिकाणी मात्र जबरदस्त रनिंग किक बघायला मिळते, जी मध्यरक्षकाला स्पर्श करून जाणारी किक आहे. जर्सी क्रमांक सात मैदानाच्या बाहेर जातोय. नवोदित खेळाडूला संधी दिली जाते फ्रेंड सर्कल हिंदवी संघामध्ये. जर्सी क्रमांक सात दहा मैदानात असेल त्या ठिकाणी मात्र रनिंग टच करण्याचा प्रयत्न होता. फुल ऑन फुल आउट संघासमोर दोन एक दोन दोनचं क्षेत्ररक्षण आहे. जबरदस्त सामन्यामध्ये आपण पाहतोय प्रयत्नाची पराकाष्ठा ज्याला आपण म्हणतो, आपल्या अंगी असणारे सुप्त गुण या ठिकाणी आविष्कृत करताना एम्प्टी राईटने प्रांगणाचा ताबा घेतोय. पुन्हा एकदा समोरून आव्हान असेल कौस्तुभ जाधव. आता मात्र पुन्हा एकदा सुपर टॅकलची नामी संधी आहे. जर कौस्तुभला जेरबंद केला गेला तर दोन गुण मिळू शकतात. आणि या ठिकाणी उजवा कोपरा रक्षकला थोडीशी चूक करायला भाग पडले आणि आपल्या संघाला पुन्हा एकदा एका गुणाचं योगदान देत आपल्या प्रांगणात सरकतोय. पुन्हा एकदा स्थिरावलेला खेळ सुरू होतोय. हिंदवी फ्रेंड सर्कलचा जर्सी क्रमांक दहा मैदानात येतोय. आता मात्र समोर आपण पाहतोय एक जबरदस्त तटरक्षक भिंती उभारल्या गेल्या गेल्या आहेत. एक जबरदस्त सामना नक्कीच रंगणार दोन्ही संघांदरम्यान या तालुक्यातील मातब्बर असे दोन संघ जर्सी क्रमांक दहाच्या माध्यमातून आकर्षक चढाई आपल्याला बघायला मिळते. प्रयत्नांची पराकाष्ठा आपण ज्याला म्हणतो, kabaddi साठी आवश्यक असलेले संपूर्ण कौशल्य ज्या बहारदार चढाई पटाच्या रोमरोमात ठसून भरले, तो चढाई मात्र जेरबंद केला जातोय. One plus two is equal to three point all out दिला जातोय फ्रेंड सर्कल हिंदवी संघासाठी. आणि पुन्हा एकदा नव्या जोमाने नव्या उत्साहाने सर्व डिफेंडर मैदानाचा ताबा घेत आहेत. फार मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेला प्रेक्षक वर्ग चांगल्या प्रकारे मोटिवेशन आपण ज्याला म्हणतो, प्रेरणा, प्रोत्साहन, उत्तेजन या ठिकाणी, जेणेकरून मैदानावर दर्जेदार तंत्रशुद्ध खेळ बघायला मिळतोय. आता मात्र रेडमार्कवर असेल पुन्हा एकदा छोट्या जाधवचा बहरलेला खेळ प्रेक्षकांना बघायला मिळतोय का बघायचा आहे. मात्र संयमी रेडमध्ये बघायला मिळतोय. शून्य नऊ अशा गुणफलकावर सामना सुरू आहे. फ्रेंड सर्कल हिंदवी संघाला अजून देखील आपलं खातं खोलता आलेलं नाहीये. टाइम अप नंतर पुन्हा एकदा पंचांच्या इशाऱ्याने खेळ सुरू होतोय. रेडमार्कवर असेल त्या ठिकाणी मात्र बघायला मिळतोय गौरव यद्रे. समोरून आव्हान आहे गौरव यद्रेचा आणि एक जबरदस्त तटरक्षक भिंती उभारल्या गेल्या आहेत. सुगाई kosumb संघ आहे की जो ऑफेन्स आणि डिफेन्स मध्ये दोन्हीमध्ये उत्तम कामगिरी करतो आणि तेवढाच ताकदीचा फ्रेंड सर्कल हिंदवी संघ आहे. आणि या ठिकाणी मात्र टच केला जातोय. आकाश devrukh मैदानाच्या बाहेर जातोय आणि पुन्हा एकदा मैदानात असेल कौस्तुभ जाधव बघायचं आहे.
आता मात्र या गुणाने खातं खोललं गेलं होतं फ्रेंड सर्कल हिंदवी संघाचं. उत्तम अशी कामगिरी केली होती गौरव यद्रेने. त्या मात्र समोरच्या संघाला आजमावताना पुन्हा एकदा बघायचंय कौस्तुभ जाधव कशा प्रकारे खेळ करेल. मैदानात त्या ठिकाणी सज्ज आहे. थोडासा संयमी खेळाडू म्हणून आणि एक जबरदस्त खेळाडू म्हणून ज्याचा उल्लेख कित्येक मैदानावर आपण करतो आणि त्याची प्रचिती या चढाईमधून दाखवून देतोय आणि त्याला दाद देताना पुन्हा एकदा रेडमार्कवर प्रचारण केला जातोय गौरव यद्रे. अर्थात जर्सी क्रमांक अकरा मैदानात सज्ज आहे. अतिशय दमदार असा खेळ सुरू आहे. पहिल्या सत्रामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे दोन्ही संघ एकमेकांना आजमावताना एकमेकांचे कच्चे धुवे पक्के धुवे टिपले जात आहेत. या ठिकाणी मात्र रेड क्या बात आहे, एक जबरदस्त गुण हासिल केलाय टॅकलच्या स्वरूपात. एक उत्तम अशी कामगिरी या ठिकाणी पकडीचा नमुना मैदानात पेश केला जातो. जुगाई कोसुंबच्या माध्यमातून आकर्षक चढाई, रोमहर्षक पकडीचे नमुने बघायला मिळत आहेत. आता मात्र या ठिकाणी सामन्यामध्ये कमबॅक करायचं असेल तर एक उत्तम खेळ करावा लागेल फ्रेंड सर्कल हिंदवी संघाला. तदनंतर पुन्हा एकदा रेडमार्कवर असेल कौस्तुभ जाधव. निदान पार करत आपली रेड व्हॅलिड करण्याचा प्रयत्न या ठिकाणी आपण म्हणतो वेळ व्यतीत करण्याचं काम होत आहे कौस्तुभकडून. जी निर्धारित वेळ असते ती व्यतीत केली जाते, कारण त्याला जाणीव आहे गुणांची आघाडी, गुणांची जमापुंज कोणत्याही प्रकारे चूक करायची नाही याची एक दक्षता घेतली जाते कौस्तुभकडून आणि त्याला दाद देण्यासाठी पुन्हा एकदा रेडमार्कवर सज्ज असेल चेतन गोसावी, जर्सी क्रमांक दोन. आता मात्र पुन्हा एकदा सातच्या डिफेन्स समोर चेतन गोसावीचा खेळ बघायला मिळणार. एक जबरदस्त रनिंग टच करण्यामध्ये जो माहीर आहे, रनिंग पॉइंट हासिल करण्यामध्ये या ठिकाणी मात्र कोणताही धोका नाही आहे. तदनंतर पुन्हा एकदा आता मात्र रेडमार्कवर येतोय छोट्या जाधव, जर्सी क्रमांक चार. निदान रेषा पार करत थोडंसं मागे सरसवत हलकाच कटाक्ष टाकला जातोय आणि चेहऱ्यावर स्मिताहास्य आपण पाहतोय. इतर खेळाडूंनी देखील आदर्श घ्यावा, आदर्श द्यावा अशा प्रकारची स्मिताहास्याची लाट त्याच्या चेहऱ्यावर नेहमीच आपल्याला बघायला मिळते. असं छोट्या जाधव आहे. नांगरणी स्पर्धा असू दे, बैलगाडा शर्यत असू दे, संपूर्ण स्पर्धेमध्ये उत्तम कामगिरी करत या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपलं नाव कोरलंय दोन्ही बंधूंनी. सूरज जाधव उर्फ छोट्या आणि विहंग जाधव या दोन्ही बंधूंचं कौतुक करावं लागेल. दरम्यान पुन्हा एकदा चेतन गोसावी सज्ज होतोय. सातच्या डिफेन्स समोर दोन दोन एक दोनचा डिफेन्स सजवलाय. दरम्यान कोणताही धोका नाही. आता मात्र एक नवोदित चढाईपटू मैदानात पाठवला जातोय. तिसऱ्या चढाईचं आव्हान घेऊन विहंग जाधव. थोडासा गाफील चढाईपटू आणि एक जबरदस्त अँकर होल्ड लावला गेला, तो सक्सेस होतोय आणि हिंदवी संघाला एक गुण जातोय. दरम्यान तिसऱ्या चढाईचं आव्हान घेऊन येतोय. आता मात्र चेतन गोसावीला कमालीची कामगिरी करावी लागेल, कारण समोरचा संघ आहे मोठी आघाडी घेऊन मोकळा झालेला संघ आपण पाहतोय. अकरा दोन गुणफलकावर सामना कुठेतरी रंगलेला आपल्याला बघायला मिळतोय आणि या चढाईमध्ये एक गुण हासिल केलाय. उत्तम कामगिरी म्हणावं लागेल. वा क्या बात आहे. पुन्हा एकदा सज्ज होतोय कौस्तुभ जाधवचा दमदार खेळ प्रेक्षकांना बघायला मिळतोय का बघायचंय, कारण एक जबरदस्त सामना आहे. मेगा फायनल बिग फायनल मध्ये पहिल्या सत्रामध्ये रंगलेला सामना आपण पाहतोय. अकरा तीन अशा गुणफलकावर सामना रंगतोय. दोन्ही संघांसाठीचा महत्वाचा सामना आहे आणि या महत्वाच्या सामन्यामध्ये दोन्ही संघ एकमेकांचा अंदाज घेताना चांगल्या प्रकारे प्रेक्षकांना दर्जेदार खेळ बघायला मिळतोय, ज्याला आपण म्हणतो टेक्निकल गेम मैदानात दाखवला जातोय. कौस्तुभ जाधव थोडासा मागे सरसावत हलकाच बदलच्या दिशेने कटाक्ष टाकत पुन्हा एकदा प्रांगणाच्या दिशेने सुखरूप. आता मात्र रेडमार्कवर असेल गौरव यद्रे. आपल्या गौरवशाली कमालीची या ठिकाणी आवश्यकता आहे. संघाच्या आशा थोड्याशा पल्लवित असणार आहे, कारण संघाला या ठिकाणी गुणांची गरज आहे. एक जबरदस्त सामन्यामध्ये आपण पाहतोय पाच विरुद्ध एक रंगलेला सामना आहे. दोन एक दोनचा डिफेन्स आहे आणि आकाशला टच करण्याचा प्रयत्न होता, मात्र कोणताही धोका नाही आहे. त्या ठिकाणी मात्र सुखरूप आपल्या मैदानात परततोय. आता मात्र छोट्यासा पुन्हा एकदा खेळ बघायला नक्कीच आवडणार. रेडमार्क असेल छोट्या जाधव आपल्या मोठ्या खेळाने सर्वांचं लक्ष नेहमीच वेधून घेत असतो आणि प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवत असतो. या चढाईमध्ये थोडासा संयम बघायला मिळतोय, कारण आक्रमकता हवी ती आक्रमकता पहिल्या काही मिनिटांमध्ये साकारली गेली आणि थोडीशी उभारी घेतली गेली, मात्र आता मात्र त्या आक्रमकतेला थोडीशी संयमाची जोड असणं गरजेचं आहे आणि तो या चढाईमधून आपला टाइम व्यतीत करण्याचं काम करतोय, ज्याला आपण म्हणतो वेळ काढू धोरण अवलंबलं होतं आणि आपल्या प्रांगणात सरकतोय. आता मात्र गौरव यात्रे पुन्हा एकदा सज्ज होतोय. पाच डिफेंडर समोर गौरव यात्रे बघायचं आहे कमालीची कामगिरी करतोय का. आता मात्र संघाला गुणांची आवश्यकता आहे आणि पाठवला जातोय मैदानामध्ये चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय गौरव यात्रे, कारण समोरचा संघ तेवढंच ताकदीचा आहे, कोणताही धोका पत्करत नाहीये. दरम्यान तिसऱ्या चढाईचा इशारा असेल आणि त्या ठिकाणी मात्र पाठवला जातोय मयूर बिरगल. आता मात्र एखादा गुण घ्यावा लागेल. या ठिकाणी मयूरला देखील जेरबंद केला जातोय. डबल थायवोल्टचा नमुना दोन्ही पायामध्ये उत्कृष्ट पकडीचा नमुना पेश केला जातोय आणि हिंदवी फ्रेंड सर्कल संघाला एक गुण जातोय. आता मात्र तिसऱ्या चढाईचं आव्हान असेल आणि हे आव्हान घेऊन येतोय चेतन गोसावी. कित्येक मैदानावरचा चतुरस्त्र खेळ करणारा हा महाकाल चढाईपटू आहे. या चढाईमध्ये एखादा गुण घ्यावाच लागेल अन्यथा शिटिंग ब्लॉकमध्ये आणि भरोसा टाकला जातोय चेतन गोसावीवर. रनिंग टच करण्यामध्ये माहीर आहे कित्येक मैदानावर आपण पाहत असतो. या ठिकाणी कौस्तुभ जाधव कडून एक जबरदस्त tackle बघायला मिळतोय आणि उत्तम अशी साथ आकाश देवरुखकर, छोट्या जाधव आणि आमचे जर्सी क्रमांक एक. तदनंतर पुन्हा एकदा रेड मार्कवर असेल कौस्तुभ जाधव. आता मात्र सहा डिफेंडर समोर पुन्हा एकदा ट्रिपल टूचा डिफेन्स आहे. bonus ऑन असेल अशा वेळेला बघायचं कौस्तुभचा सुंदर असा खेळ प्रेक्षक प्रेक्षकांना बघायला मिळतोय का. चौदा बारा चार चार बारा अशा गुणफलकावर सामना आहे. बारा चार चार बारा अतिशय धडाकेबाज असे संघ आहेत आणि या कडाकेबाज लढतीमध्ये पहिल्याच सत्रामध्ये एकमेकांना आजमावत.
थोडंसं मागे सरसावत कटाक्ष टाकला जातोय. तदनंतर पुन्हा एकदा रेडमार्कवर येतोय गौरव यद्रे, निदान रेषा पार करत लागलीच आपल्या प्रांगणात सरकतोय, कारण त्याला माहिती आहे की आत्ता मात्र आपल्याला ट्रॅकलवर भर द्यावा लागणार आहे. रेडिंग डिपार्टमेंटमध्ये काम चालत नाहीये तर आपल्याला ट्रॅकलमध्ये उत्तम कामगिरी करावी लागेल याची जाणीव थोडीशी गौरवला गौरवला होती. आता त्याला दाद देण्यासाठी पुन्हा एकदा रेडमार्कवर आहे. त्या ठिकाणी कौस्तुभ जाधवचा उत्तम खेळ प्रेक्षकांना बघायला मिळतोय. सुंदरशी वळकवणीबाजी ज्याला आपण म्हणतो की थोडंसं मागे सरसावायचं, कटाक्ष टाकायचा, आत्मघातकी हल्ला चढवायचा आणि डिफेंडरना थोडीशी चूक करायला भाग पाडायची. मात्र तशा प्रकारचा डिफेंडर कोणत्याही प्रकारची चूक करत नाहीये. त्यानंतर पुन्हा एकदा रेडमार्कवर येतोय गौरव यद्रे. फ्रेंड सर्कल हिंदवी संघाकडून गेली अनेक वर्ष चांगलं खेळाचं प्रदर्शन करतो. कित्येक मैदानावर आपल्या चतुरस्त्र खेळाने, चौसर सळ्याने मैदान गाजवले तसा गौरव यद्रे एम्प्टी रेडने आपल्या प्रांगणात सरकतोय.
तर चार गुणांच्या पिछाडीवरती त्या ठिकाणी चार गुण घेऊन त्या ठिकाणी खेळताना पाहायला मिळतोय. फ्रेंड्स हिंदवीचा संघ आहे, कमबॅक होणार का बघायचं आहे. मेगा फायनल आहे. गौरव येत्रेला आता मात्र मोठा खेळ करावा लागेल. कौस्तुभ जाधव अँड कंपनीचं आव्हान आहे. यजमान संघ आपल्या घरच्या मैदानावरती चांगली कामगिरी फर्स्ट हाफ मध्ये करताना पाहायला मिळतोय. आता मात्र फ्रेंड्स हिंदवीचा संघ या मॅच मध्ये कमबॅक करणार का बघायचं आहे. एका दुसरी मोठी सुपर रेड कमीत कमी वेळामधली त्या ठिकाणी या फ्रेंड्स हिंदवी संघाला या मॅच मध्ये आणू शकते आणि ती कामगिरी करण्यासाठी आता मात्र सर्व खेळाडू उत्सुक पाहायला मिळतात. समोरून तेवढंच मोठं आव्हान आहे. ज्या खेळाडूंना त्या ठिकाणी जिल्हा संघाचं प्रतिनिधित्व केलं असा यजमान संघाचा संघ कर्णधार, संघाचा सर सेनापती आता मात्र रेडिंग मार्कवरती त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. कौस्तुभ जाधव समोरून त्या ठिकाणी सात क्षेत्ररक्षण आहे, bonus ऑन असेल. कशा पद्धतीने त्या ठिकाणी तो आक्रमक होईल बघायचं आहे. आणि त्या दरम्यान त्या ठिकाणी निर्धारित वेळ व्यतीत करण्याचं काम या रेडवरती त्या ठिकाणी डिफेन्सचं थोडंसं मापलं गेलंय, अंदाज घेतला गेलाय आणि त्यानंतर निर्धारित वेळ व्यतीत करत सुरक्षित आपल्या घरट्याकडे परतण्याच्या प्रयत्नामध्ये त्या ठिकाणी तो पाहायला मिळतोय. गौरव यद्रे अँड कंपनी, निरंजन बेर्डे या खेळाडूंना आता मात्र त्या ठिकाणी इनिशिएटिव्ह घ्यावा लागेल. या मॅच मध्ये कमबॅक करायचं असेल तर कमीत कमी वेळामध्ये गुण काढावे लागतील त्या ठिकाणी समोरच्या संघामध्ये. ज्या तटरक्षक भिंती त्या ठिकाणी फर्स्ट हाफ मध्ये उभ्या केल्या गेल्या आहेत त्यांना कुठेतरी सुरुंग लावणारा खेळ करावा लागेल. आणि त्या दरम्यान त्या ठिकाणी गौरव यद्रे त्या दरम्यान डिफेन्सचा अंदाज घेतोय. पाच क्षेत्ररक्षण समोर आहे, आकाश देवरुखकर त्या ठिकाणी आहे. सिंगल चेनच्या रूपाने त्या ठिकाणी कोपरा रक्षकाच्या भूमिकेमध्ये आहे. त्या ठिकाणी समोरून त्या ठिकाणी कौस्तुभ जाधव आहे. हो, हो, हो. त्या दरम्यान त्या ठिकाणी काय झालंय, सिंगल पॉईंट मिळालाय. गौरव यद्रे त्या ठिकाणी डिफेन्सला बीट केलंय, थोडस लूज करून मारलाय, सिंगल पॉईंट आलाय. सेकंड हाफचा पहिला गुण आलाय त्या ठिकाणी. पहिला हाफ गाजवलाय जुगाई कोसुंबना. सेकंड हाफ फ्रेंड सर्कल गाजवणार का बघायचं आहे. आणि त्याच प्रयत्नामध्ये कौस्तुभ जाधव रेडिंग मार्क वरती आहे. डिफेन्सला मोठी कामगिरी करावी लागेल. समोर मोठं आव्हान आहे. कौस्तुभ जाधव त्या ठिकाणी रेडिंग मार्क वरती आहे. स्वतःच्या स्ट्रॉंग झोन वरून त्या ठिकाणी डिफेन्सला मापलं जात आहे. शफलिंग सुरू आहे. मध्य रक्षकाला टिपल्याचा दावा केला जातोय आणि त्या दरम्यान त्या ठिकाणी सिद्धेशनं मार खाल्लाय, सिंगल पॉईंट आलाय. आणि त्या दरम्यान त्या ठिकाणी प्रत्येक गुण महत्वाचा आहे त्या ठिकाणी फ्रेंड्स इन साठी. गौरव यद्रे पुन्हा एकदा रेडिंग मार्क वरती, पुन्हा एकदा ते क्षेत्ररक्षण असेल, पाच क्षेत्ररक्षण आहे. आता मात्र छोट्या जाधव कोपरा रक्षकाच्या भूमिकेमध्ये समोरून आता मात्र स्मित लोध उभा आहे.
कौस्तुभ जाधव त्या ठिकाणी मध्यरक्षकाच्या भूमिकेमध्ये थोडंसं शफलिंग सुरू आहे. डिफेन्सला मापलं जाते, कोणत्या ठिकाणाहून त्या ठिकाणी जागा बनवली जाईल त्याच प्रयत्नामध्ये कौस्तुभ गौरव यद्रे या रेडवरती सुरक्षित परतला आणि तदनंतर त्या ठिकाणी कौस्तुभ जाधव वरती कुठेतरी अंकुश ठेवावा लागेल त्या ठिकाणी फ्रेंड्स हिंदवीला या मॅच मध्ये कमबॅक करायचं असेल तर. नाममात्र काही गुणांच्या आघाडीवरती मेगा फायनल सुरू आहे. पहिल्या हाफमध्ये त्या ठिकाणी विजयाचा पाया यजमानांनी जरूर रचलाय, परंतु त्याला सुरुंग लावणारा खेळ समोर होणार का बघायचं आणि त्याच प्रयत्नामध्ये त्या ठिकाणी आता मात्र पाहायला मिळतोय फ्रेंड्स हिंदवीचा संघ आहे निरंजन बेर्डे आणि कौस्तुभमध्ये थोडीशी नोकझोक सुरू आहे आणि त्याच प्रयत्नामध्ये त्या ठिकाणी आता मात्र कौस्तुभ निर्धारित वेळ व्यतीत करण्याचं काम करतोय, सुरक्षित परतला आणि त्याला उत्तर देण्यासाठी आता मात्र त्या ठिकाणी गौरव यद्रे रेडिंग मार्क वरती असेल. त्या ठिकाणी पाच क्षेत्ररक्षण पुन्हा एकदा समोरून पाहायला मिळेल जुगाई kosumb संघासमोर. गौरव यद्रे रेडिंग मार्क वरती त्या ठिकाणी असेल. संघाचा तारणहार ठरणार का बघायचं आहे. या वर्षीच्या स्पर्धांमध्ये त्या ठिकाणी फ्रेंड्स हिंदवीचा संघ चांगली कामगिरी करतोय, परंतु आज मात्र मोठ्या संघाचं आव्हान समोरून आहे. जुगाई kosumb एक चांगला सेट म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं आणि तो सेट आता मात्र या मॅच मध्ये आपल्या घरच्या मैदानावरती चांगली कामगिरी करताना पाहायला मिळतोय. आणि त्या दरम्यान त्या ठिकाणी कौस्तुभ पुन्हा एकदा रेडिंग मार्कवरती आहे. त्या ठिकाणी सामन्यामध्ये थोडीशी शांतता पाहायला मिळते, परंतु सामना पूर्णत्वाकडे जाताना ही शांतता या मॅच मध्ये या मैदानावरती नसणार आहे. त्या दरम्यान कौस्तुभ जाधव मैदान रेषा त्या ठिकाणी पार करतोय, रेड व्हॅलिड करतोय. डिफेन्सकडे थोडेसे त्या ठिकाणी नोकचूक केली जाते की कशा पद्धतीने तयार राहायचं या पुढच्या रेडवरती. रेड व्हॅलिड करत निर्धारित वेळ व्यतीत करण्याचं काम होताना पाहायला मिळते. मेगा फायनल आहे आणि या मेगा फायनल मध्ये आता मात्र पिछाडीवर पडणारा संघ फ्रेंड्स हिंदवी कमबॅक करणार बघायचं आहे. चेतन गोसावी या रेडवरती काय कामगिरी करेल बघायचं आहे. पाचचा डिफेन्स समोरून आहे, bonus ऑन नसणार आहे. कोणतं त्या ठिकाणी कौशल्यपणा लावत स्वतःला सिद्ध करत संघासाठी एक बहुमूल्य गुण त्या ठिकाणी तो मिळवेल का बघायचा आहे. आणि त्याच प्रयत्नामध्ये डिफेन्स संयमाने खेळताना पाहायला मिळतोय. आणि त्या दरम्यान त्या ठिकाणी थोडासा बॉडी बॅलन्स गमावला गेलाय आणि ती संधी साधली गेली. सिंगल पॉईंट त्या ठिकाणी आलाय त्या ठिकाणी जुगाई kosumb संघासाठी. चेतन बॉडी बॅलन्स गमावलाय. त्या दरम्यान आता मात्र पाचचा डिफेन्स समोर नाही त्या ठिकाणी do or direct असेल कौस्तुभ जाधव. आता मात्र संधी असणार आहे त्या ठिकाणी फ्रेंड्स हिंदवीला. Kaustubh Jadhav do or direct वरती अडकलाय का? bonus ऑन नाही आहे. डिफेन्स कशा पद्धतीने खेळ बघायचा आहे. कौस्तुभचा आव्हान आहे त्या ठिकाणी समोरून, परंतु कौस्तुभ सांगतोय हे मैदान माझं आहे, हे घर माझं आहे आणि या मैदानावरती मी मेगा फायनल माझ्या संघाला घेऊन खेळतोय. तितकंसं सोपं असणार नाहीये. संधी होती या ठिकाणी फ्रेंड सर्कलला, परंतु या संधीचं सोनं होऊ शकलेलं नाहीये. संपूर्ण संघ रिवायवल झालाय. आता मात्र मोठ्या रेड करणं गरजेचं आहे गौरव यद्रेला. bonus प्लस मल्टी पॉईंटच्या रेड येणं गरजेचं आहे कमीत कमी वेळामध्ये जर कमबॅक करायचं असेल तर. त्या प्रयत्नामध्ये गौरव यद्रे सातच्या संचासमोर bonus साठी अटेम्प्ट करतोय. bonus पॉईंट आलाय फ्रेंड्ससाठी.
चारची कव्हर समोर असणार आहे. कौस्तुभ जाधव आहे त्या ठिकाणी. थोडं स्लो डाऊन करण्याचा प्रयत्न करतोय. त्याला माहिती आहे आपला संघ त्या ठिकाणी वरचढ आहे, समोरच्या संघाला गरज आहे आणि समोरच्या संघातील तीन मुख्य खेळाडू मैदानाच्या बाहेर आहेत, त्यामुळे कुठेतरी संधी आपल्या संघाकडे आहे. तो मोमेंटम कुठेतरी मिळालाय फर्स्ट हाफ मध्ये, तो गमावून चालणार नाही. त्याला माहिती आहे मेगा फायनल आहे, मॅचचं चित्र कधीही बदलवणारा खेळ समोरच्या संघाकडून होऊ शकतो, कारण गौरव यद्रे सारखे एक मोठं आव्हान आपल्याला समोरून पेलायचं आहे. त्या दरम्यान त्या ठिकाणी आता मात्र गौरव पुन्हा एकदा रेडिंग मार्क वरती असेल. सहा सातची कव्हर समोरून पाहायला मिळते. bonus ऑन असेल त्या ठिकाणी गौरवसाठी. अंदाज घेतला जातोय उजव्या कोपऱ्याहून, शफलिंग सुरू आहे त्या ठिकाणी. मध्यरक्षकाला थोडंसं मापण्याचं काम होतंय. त्या दरम्यान त्या ठिकाणी हो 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 प्रयत्न जोरदार झालाय. स्मित लोधचं कौतुक करावं लागेल. आकाश देवरुखकरनं केला गेलेला हा सपोर्ट खूप मोठा होता. मांडीवरती चेंडू ठोकलाय स्मितनं. बऱ्याच दिवशी तो प्रॅक्टिस मध्ये नाहीये, परंतु त्या ठिकाणी या मोठ्या मॅच मध्ये मोठी कामगिरी करतोय. त्याला माहिती आहे जर गौरव यद्रे इथून निसटला असता तर मात्र काही खरं नव्हतं, परंतु त्या ठिकाणी स्मितनं सांगितलंय मी देखील या एक संघाचा यजमान संघाचा मुख्य खेळाडू आहे आणि माझ्याकडून मोठी कामगिरी होणं गरजेचं आहे. ती कामगिरी मैदानावरती केली गेली आहे. तर दरम्यान सुपर tackle ऑन असेल. कौस्तुभ जाधव आव्हानासाठी उभा आहे समोरून. फ्रेंड्स सिंदवीकडून आक्रमण होणं गरजेचं आहे. आता मात्र सामन्यावरती आता मात्र शिकंजा कसायला सुरुवात केली यजमानांनी. निरंजन बेर्डे रेडिंग मार्कवरती. दादू काय कामगिरी करणार बघायचं फुल हाऊस संघासमोर. रेषा पार करतोय, सुरक्षित परतोय. विचार म्हणताय रेड असेल. पुन्हा एकदा संधी फ्रेंड्स सिंदवीकडे. सुपर tackle ऑन असेल. कौस्तुभ जाधवला जेरबंद केला गेलाय. Super tackle two point friends Hindavi. कौस्तुभनं स्वतःच्या डोक्यावरती हात मारून घेतलाय. आता मात्र इथून पुढे कमबॅक होणार का बघायचं फ्रेंड्स सिंदवीचा. निरंजन बेर्डे रेडिंग मार्क वरती त्या ठिकाणी संघाचा सर सेनापती गारद केला गेलाय. आता मात्र त्या ठिकाणी खिंड लढवली जाणार का बघायचं फ्रेंड्स सिंदवीकडून. रेडिंग मार्क वरती सज्ज होताना पाहायला मिळतील. चारची कव्हर समोरून आहे. कौस्तुभ जाधव सिटिंग ब्लॉक मध्ये ही संधी साधावी लागणार आहे फ्रेंड्स सिंदवीला. दोन मुख्य रेडर मैदानावर मैदानाच्या सिटिंग ब्लॉकच्या बाहेर पाहायला मिळतात फ्रेंड्स सिंदवीचे चेतन गोसावी आणि गौरव यद्रे. थोडासा जायबंदी पाहायला मिळते, परंतु त्याला माहिती आहे मोठी मॅच आहे, अंतिम सामना आहे. सूरज जाधव रेड व्हॅलिड करत निर्धारित वेळ व्यतीत करण्याचं काम करतोय. त्या दरम्यान त्या ठिकाणी सिद्धेश टक्के रेडिंग मार्कवरती त्या ठिकाणी सज्ज होतील. Do or die raid असेल. सहाचा संच समोर आहे. नऊ नंबर जर्सी परिधान केला रेड मैदानावरती आहे. ही महत्वपूर्ण रेड असणार आहे चालू मॅच मधील फ्रेंड्स सिंदवीसाठी. सिद्धेश टक्के रेडिंग मार्कवरती त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. bonus देखील ऑन असेल. सहाची कव्हर समोर पाहायला मिळते. समोर मिरगल त्या ठिकाणी उभा आहे मध्यरक्षकाच्या भूमिकेमध्ये. त्या दरम्यान त्या ठिकाणी स्पीड कडे चूक झाले. How many point? Counting सुरू होईल का बघायचं आहे. Raid safe single point. Chetan Gosavi मैदानाच्या दिशेने मार्गक्रमण करताना पाहायला मिळतोय. आता मात्र हळूहळू कमबॅक करायला सुरुवात केली या मॅच मध्ये फ्रेंड्स इन the बिना. सूरज जाधव रेड व्हॅलिड करतोय, निर्धारित वेळ व्यतीत करण्याचं काम करतोय. त्याला माहिती आहे समोरच्या संघाला गरज आहे. गौरव यत्रे मैदानाच्या बाहेर आहे. सिद्धेशनं महत्वपूर्ण गुण आपल्या संघासाठी मिळवलाय आणि त्या दरम्यान सूरज जाधव शांत डोक्याने मॅच चालवण्याचा प्रयत्न करतोय. त्याला माहिती आहे कौस्तुभ जाधव मैदानाच्या बाहेर आहे, त्याला कुठेतरी मैदानाच्या दिशेने लवकरात लवकर आणणं गरजेचं आहे. कमबॅक होऊ शकतो. निरंजन बेर्डे रेडिंग मार्कवरती त्या ठिकाणी रेड व्हॅलिड करतोय. पाचची कव्हर समोरून आहे. रेड व्हॅलिड करत तो सुरक्षित परतलाय. समोरच्या संघाचं त्या ठिकाणी आता मात्र do or die raid असणार आहे. विहंग जाधव रेडिंग मार्कवरती आहे. पाचची कव्हर समोरून असणार आहे. कोणतं कौशल्य पणाला लागेल बघायचं स्वतःला सिद्ध करण्यासाठी. डाव्या कोपऱ्यातून खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न होतोय फ्रेंड्स. ओ हो हो तर दरम्यान त्या ठिकाणी निरंजन बेर्डेवरती आक्रमण करण्याचा प्रयत्न होतोय. विहंग जाधव रेडिंग मार्कवरती आहे त्या ठिकाणी. डिफेन्स संयमाने खेळताना पाहायला मिळतोय. त्याला tackle त्या ठिकाणी झालाय. tackle झालाय सक्सेसफुल. फ्रेंड्स इन the बीचा हळूहळू या मॅच मध्ये कमबॅक होताना पाहायला मिळतोय. चालू मॅच शेवटची पाच मिनिट, दहा सोळा असा गुण फलक आहे. चेतन गोसावी रेडिंग मार्कवरती आहे. काय कामगिरी होणार बघायचं आहे. इथून जर गुण निघाला तर मात्र काही खरं नाहीये. यजमान संघ आता मात्र थोडासा प्रेशर खाली पाहायला मिळतो. छोट्या छोट्याचं कौतुक करावं लागेल. मांडीवरती चेंडू ठोकला गेलाय. हम भी किसी से कम नहीं मैदानावरती दाखवला गेलाय. कौस्तुभ जाधव आता मात्र त्या ठिकाणी मैदानाच्या दिशेने पुन्हा एकदा रिवायवल होताना पाहायला मिळतोय. थोडेसे डावपेच रणनीती आखल्या जात आहेत. त्यामध्ये आता मात्र चेतनची ही रेड त्या ठिकाणी जर सक्सेसफुल झाली असती तर या मॅच मध्ये त्या ठिकाणी फ्रेंड सर्कल संघानं जोरदार मुसंडी मारली असती. परंतु सिद्धेश टक्के पुन्हा एकदा रेडिंग मार्क होते त्या ठिकाणी. पाचची कव्हर समोर पाहायला मिळते. गौरव यद्रेला रिवायवल द्यावा लागणार आहे. आता मात्र समोर कौस्तुभ जाधव रेडिंग मध्ये. लास्ट फोर मिनिट्स, मेगा फायनलची शेवटची चार मिनिटं. त्रुटीत काळ त्या ठिकाणी घेतला जातोय. आता मात्र त्या पाहायला मिळेल का बघायचं फ्रेंड्स इन the संघाकडून. सूरज जाधव रेडिंग मार्क वरती त्या ठिकाणी. या मॅच मध्ये कमबॅक करणार का बघायचं फ्रेंड्स इन the संघ. मेगा फायनल आहे.
का दुसरी मोठी रेड म्हणजेच गौरव यादव गौरव यद्रेला या ठिकाणी मैदानाच्या दिशेने आणावं लागेल कुठेतरी आणि तो या मॅचचं चित्र गणित बदलवू शकतो, ही ताकद त्याच्याकडे आहे. परंतु त्या ठिकाणी समोरच्या संघाकडून देखील तेवढंच ताकदीचं आव्हान मैदानावरती उभं केलं जाते. पूर्णपणे निर्धारित वेळ व्यतीत करत सुरक्षित परतलाय सिद्धेश. या रेडवरती रेड व्हॅलिड करतोय आणि आता मात्र सुरक्षित परततोय. आता मात्र त्या ठिकाणी संधी असणार आहे डिफेन्सला, do or die raid असणार आहे. मिरगल रेडिंग मार्क वरती आहे. पाच नंबर जर्सी प्रदान केलं. डाव्या कोपऱ्यातून त्या ठिकाणी पायामध्ये जाण्याचा प्रयत्न, सिद्धेश टक्केनं त्या ठिकाणी जागा बनवली आहे. tackle त्या ठिकाणी झालाय सक्सेसफुल, सिंगल पॉईंट आलाय आता मात्र फ्रेंडसाठी. गौरव येत्रे रेडिंग मार्क वरती आहे, do or die raid वरती चारची कव्हर समोरून आहे. गौरव येत्रे काय कामगिरी करणार? Last three minutes. गौरव येत्रे या ठिकाणी बघूया पंचांचा डिसिजन. इच वन पॉईंट असा डिसिजन आलाय त्या ठिकाणी. आता मात्र काय होणार बघायचं या मॅच मध्ये. त्या ठिकाणी गौरव येत्रेची रेड जवळजवळ सक्सेसफुल होती, परंतु बॉडी बॅलन्स त्या ठिकाणी मैदानाच्या बाहेर गेला बराचसा. आणि आता मात्र ऍडव्हान्स करण्याचा प्रयत्न होतोय. सूरज जाधव रेडिंग मार्क वरती त्या ठिकाणी काय कामगिरी होणार बघायचंय. आणि त्या दरम्यान त्या ठिकाणी चुकीचा प्रयत्न चेतन गोसावीचा, मुख्य रेडर आपण आहात आणि त्या दरम्यान tackle चा केला गेलेला प्रयत्न या ठिकाणी हा केविलवाणा पाहायला मिळतोय. आणि त्या दरम्यान सिंगल पॉईंट आलाय जुगाई kosumb. फ्रेंड्स सिंधवी आता मात्र त्या ठिकाणी थोडीशी तलवार मॅन केलेली पाहायला मिळते. यजमान संघ त्या ठिकाणी या मॅच मध्ये लास्ट टू मिनिट्स मेगा फायनलची या ठिकाणी शेवटची दोन मिनिटं शिल्लक आहेत. जुगाई kosumb संघाचा संघ कर्णधार त्या ठिकाणी आता मात्र मागील दोन दिवस या मैदानावरती प्रेक्षकांनी ही स्पर्धा डोक्यावर उचलून धरली आहे. वेळात वेळ काढून या स्पर्धेसाठी आपण आपली उपस्थिती दाखवली त्याबद्दल आपले श्रीदेवी जुगाई क्रीडा मंडळ kosumb यांच्यातर्फे जाहीर आभार. आणि आता मात्र यजमानांनी आपल्या घरच्या मैदानावरती या मेगा फायनलच्या दिशेनं आम्हीच या मैदानाचे दावेदार आहोत ते या ठिकाणी दावेदारी पेश करत त्या ठिकाणी आता मात्र मोठा खेळ करत फायनलच्या दिशेनं मार्गक्रमण नाव कोरण्याच्या दिशेने त्या ठिकाणी होताना पाहायला मिळत आहे. फ्रेंड्स सिंधवीचा आता मात्र आक्रमण थोडंसं भोताट पाहायला मिळत आहे. गौरव येत्रे बराच वेळ सिटिंग ब्लॉकच्या दिशेने आहे. ही संधी त्या ठिकाणी समोरच्या संघाने साधली आहे आणि तदनंतर त्या ठिकाणी आता मात्र वेळ काढून नंतर उपयोग केला जातो. मेगा फायनल संपली आहे. जुगाई kosumb चा संघ त्या ठिकाणी विजयश्री मिळवतोय.